कॉर्पोरेशनमध्ये अ, भ्रष्ट कारभार चाललेला आहे. अ, ह्या स्मार्ट सिटीच्या नावाखाली जे काही अ, कामं अर्धवट पडली ती कामं पूर्ण करून घेण्यासाठी आज ह्या ठिकाणचा मोर्चा आहे. अ, प्रामुख्यानं जे महात्मा फुले रोडला जो रस्ता झाला तो रस्ता चुकीच्या ठिका चुकीचा रस्ता झालेला आहे. त्या ठिकाणी वीस कोट वीस कोटी रुपये आज अ, त्यांना द्यावं असं म्हणतात आणि कॉर्पोरेशनमध्ये तो ठराव पास होतो. हा मुळात चुकीचा अ, ठराव पास केलेला आहे. तर ह्याच्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी हे कॉर्पोरेशनच बसका बरखास्त झालं पाहिजे या मागणीसाठी या ठिकाणी आपण सर्वजण जमलोय. आज स्मार्ट सिटी स्मार्ट सिटीच्या नावाखाली हजारो करोड रुपयाचा अ, फंड त्या ठिकाणी चुराडा केला गेला.
बेळगाव शहरामध्ये जो भ्रष्टाचार चालून स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जे बेळगाव शहराला लुटलं जात आहे ते कुठेतरी थांबले पाहिजे. यासाठी एकदा महानगरपालिका विशेष बैठक घेऊन त्या जागेचा त्या कॉम्पन्सेशन द्यायचा निर्णय घेते आणि बोर्डाला विश्वासात न घेता आयुक्त सर्व जागा परत करतोय. हे काय गोंधळ चाललेला आहे याची चौकशी व्हायला पाहिजे. जे जे अधिकारी यामध्ये अडकले आहेत त्यांचा त्यांच्या पगारातून त्यांच्या सॅलरी बंद झाल्या पाहिजेत आणि त्यांच्या पगारातून हा अ, सर्व खर्च आलेला पाहिजे.
बँक ऑफ इंडिया ते जुना पी बी रोड हा जो रस्ता झालेला आहे त्या रस्त्यासंदर्भात गेल्या एक महिनाभरापासून जो सावळा गोंधळ चाललेला आहे त्या संदर्भात डी सीना निवेदन देण्यासाठी श्रीराम सेना हिंदुस्थान तसेच विविध संघटनेच्या वतीनं आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि डी सीना निवेदन देण्यात येणार आहे. तर जो रस्ता झालेला आहे त्याच्यामध्ये पारदर्शकता राहिलेली नाही. एखादं काम होत असेल त्याचं एस्टिमेट केलं जातं, टेंडर होतं, वर्क ऑर्डर निघते आणि त्यानंतरच त्या रस्त्याच्या कामकाजाला सुरुवात होते. कारण गेल्या
जे स्मार्ट सिटीचे अधिकारी असतील किंवा महानगरपालिकेचे अधिकारी असतील ते त्यांचा त्यांचा त्यांना अनुभव नसल्यामुळे त्यांनी आज ह्या पद्धतीने कामं स्टार्ट केलेली आहेत. आज जो मोठा जो रोडचा एक प्रॉब्लेम आलेला आहे तो रोडचा प्रॉब्लेम असा आहे की त्याच्यामध्ये विदाऊट एन ओ सी त्यांनी जे काम केलेलं आहे त्याच्यामुळे आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
जनतेच्या खिशातून चाललेला जो टॅक्सच्या मार्फत जमा होतो तो पैसा आज महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारामध्ये सगळा चा चाललेला आहे. जो सा रस्ता करायला महात्मा फुले रोड म्हणजे जो Bank of India to P B road हा जो रस्ता आहे हा रस्त्याला जवळपास सात कोटी रुपयाचा खर्च आला आहे आणि हा सात कोटी रुपये खर्च हा देणार कोण, ही नुकसान भरपाई भरणार कोण? आणि त्याच्यानंतर कोर्टाने जे वीस कोटी रुपये म म- मंजूर केले मालकाला, हा सगळा भुर्दंड, हा सगळा भ्रष्टाचार जो चाललेला आहे ह्या महानगरपालिकेतून चाललेला आहे आणि ह्याचा निवाडा हा लागलाच पाहिजे.
पालिकेला
आज या काउन्सिलची सत्ता येऊन जवळपास दोन एक वर्ष झालेली आहेत. या दोन वर्षामध्ये प्रत्येक नगरसेवकानं दहा लाखाचं देखील विकासाचं काम केलेलं नाही आहे. विकासाच्या मुद्द्यावरती हे नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत, पण वार्डातून आज कोणत्याही वार्डात कोणतंही कार्य दिसत नाही आहे. याच्या पाठीमागचं कारण काय, तर ही जनता आज त्रस्त झालेली आहे. आज वेगवेगळ्या भागामध्ये तुम्ही रस्त्याची दुर्दशा बघा, तुम्ही गटारींची दुर्दशा बघा. हेच मागच्या काउन्सिलला जे नगरसेवक होते त्यांनी जसा कारभार सांभाळलेला होता, हा कारभार या काउन्सिलला का होत नाही आहे, असा हा सर्वसामान्यांचा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे.
बेळगाव महानगरपालिकेत चाललेला विविध प्रकरणामधील भ्रष्टाचार, रस्त्याचं बे बेकायदेशीर काम असो, त्याच्यानंतर परमिशन देण्यामध्ये जी दुरंगाई, टॅक्स, अशा विविध प्रश्नांच्यावर जो चालला असलेला भ्रष्टाचार, ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आज महाराष्ट्र एकीकरण समिती, रमाकांतदादा कोंडुस्कर, श्रीराम सेना हिंदुस्थान आणि विविध संघटनेच्या माध्यमातून बेळगाव शहरामध्ये हे जन आक्रोश मोर्चा आहे. हे फक्त एक सॅम्पल आहे. भविष्यात जर का हे सगळं रोखलं गेलेलं नाही आणि ह्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हे महानगरपालिका बरखास्त व्हावी.
ते सत्ता होऊन जवळजवळ तीन एक वर्षे झाली. पूर्वी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या हातात नेहमी सत्ता राहायची आणि अत्यंत म्हणजे विकासाची कामं फार मोठ्या प्रमाणात व्हायची आणि त्याला आम्ही साक्षीदार आहोत. साक्षीदार म्हणजे आम्ही त्यावेळेला नगरसेवक होतो दोन वेळा या महानगरपालिकेत. कधी विकासाच्या कामासंदर्भात कधीच अडचणी यायच्या नाहीत. मात्र हल्ली सत्ताधारी पक्षांना थोडं विकासाचं विकासाचे फंड्स, विरोधी पक्षांना विकासाचे फंड नाहीत, असं आमच्या आधीच्या महानगरपालिकेत कधीही घडलं नव्हतं. मनाला येईल त्याप्रमाणे या ठिकाणी कारभार चाललेला आहे. राजकीय पक्षांच्या हातात ही महान महानगरपालिका गेलेली आहे.
रेल्वे गेट येथे साई मंदिर रोडला चाळीस दुकाने होती. ते चाळीस दुकाने स्मार्ट सिटीच्या ना नावाखाली पाडलेली आहेत आणि त्या ठिकाणी शॉपिंग मॉल बांधलेला आहे. आणि हे चाळीस दुकानदार म्हणजे जवळजवळ पाचशे लोक बेकार झालेले आहेत आणि त्यामुळं या लोकांच्यावर फार बेकारीची कुऱ्हाड कोसळलेली आहे. आणि या सर्व दुकानदारांना मॉलमध्ये तरी एक एक दुकाने द्यावीत.
नगरसेवकांनी कौन्सिलमध्ये हा विषय उचलून धरायला पाहिजे होता, त्यांनी केले नाहीत. वीस कोटी कुणाच्या खिशातून देणार आहे त्यांनी? जनतेला भुर्दंड बसणार. त्यापेक्षा आम्हाला वीस कोटी द्यायचे बी नाहीत आणि कुणाला भुर्दंड घालायचे नाहीत. त्यापेक्षा सरळ महानगरपालिका वाचवायची आहे न- आणि ही महानगरपालिका बरखास्त करायची आहे. ह्याच्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. ह्याच्या आधीचे आमदार, खासदार, नगरसेवक कुणीही असं जनतेला लुटलेलं नाही आहे आणि कुणीही लोकांना टॅक्स वाढवून दिलेलं नाही आहे. त्यासाठी टॅक्सच्या संदर्भात जनतेला भुर्दंड न बसावा यासाठी हा मोर्चा काढलेला आहे.
आता हे भ्रष्टाचार चाललेला आहे तो शेतकऱ्यांच्या बाबतीत आणि गोरगरिबांच्या बाबतीत चाललेला आहे. आता दोन वर्षात ह्या महा- महानगरपालिकेने टॅक्स भरपूर वाढवलेला आहे, त्याबद्दल आम्ही हा मोर्चाला आलेलो आहे. आणि ज्या ज्या कुणाचे हे जमिनी घेतल्यात त्यांच्या त्यांच्या त्यांना ह्या द्यावा आणि नाही तर जर देत नसेल तर हे कॉर्पोरेशन बरखास्त करावं.
आता P B road P B road बघा, या रोडला सँक्शन नसताना रोड सँक्शन करून गरीब गरीब नागरिकांना त्रास देणे, गरीब लोकांना त्रास देणे, आपला मनमानी कारभार करणे, हा मनमानी कारभार कॉर्पोरेशनचा चालू आहे. याच्या विरुद्ध आज हा पूर्ण जनसमुदाय रोडावर उतरलेला आहे. हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे, जनतेला न्याय मिळाला पाहिजे, कारण हा पैसा जनतेच्या खिशातून जात आहे, हा सर्वांनी विचार केला पाहिजे.
महाराष्ट्र एकीकरण समितीचे महापौर उपमहापौर होते तेव्हा पण असा भ्रष्टाचार झाला नव्हता. मागची कौन्सिलला पण भ्रष्टाचार झाला नव्हता. जनतेनं नगरसेवकांना एक आपल्या आपल्या इच्छेने निवडून दिलेलं असते, पहिला जनतेची कामं करायला पाहिजेत. ही कौन्सिल पुरं जनतेला दादागिरी करून जनतेला दादागिरी करून आपल्या मनाने येईल तशी कामं घालून गेलीत. त्यामुळे हा हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चात आम्ही सर्व माजी नगरसेवक सहभागी आहे.
समिती व श्रीराम सेना हिंदुस्थानच्या वतीने जो आज मोर्चा काढण्यात येणार आलेला आहे, हा डी सी कार्यालय मोर्चा जाणार आहे. आणि जो भ्रष्टाचार चालू आहे आणि महात्मा फुले रोडचा सी डी पी चेंज करून ज्या ज्या लोकांनी पाप गरिबांच्या बिल्डिंग पाडवण्यात आलेल्या आहेत त्याच्याबद्दल ज्या ज्या अधिकाऱ्यांनी जे जे काय केलेलं आहे त्यांच्यावर केस झाल्या पाहिजेत आणि त्यांच्या पगारातून एक एक हे मागून घेऊन त्यांचं हे केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्या याच्या खादरवाडीची जी जमीन आहे ती मिळाल्याबद्दल ओके.